Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर एमआयडीसीतील कामगार नगर जवळील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर पाईपलाईन रोडवर भीषण अपघात, एक वर्षाची मुलगी जागीच ठार. सातपूर एमआयडीसीतील कामगार नगर जवळील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर नविता अभिषेक नेरकर वय वर्ष आठ ही आपल्या आजीबरोबर स्विमिंगला जात असताना मागून येणाऱ्या एका हेवी ट्रक क्रमांक एम एच सतरा बी डी पाच शून्य शून्य पाच या ट्रकने त्यांना मागून जोरदार धडक दिली आणि त्यात नविता व आजी या दोघी खाली पडल्या. खाली पडत असताना ट्रक चालक मागे न बघता नविताच्या डोक्यावरून चाक गेलं तर त्यात नविताचा जागीच मृत्यू झाला आणि आजी जखमी झाली. घटना घडताच तेथील भाजी विक्रेता शरद साळुंके यांनी रिक्षा ड्रायव्हर रामभाऊ यांना फोनद्वारे घटनेची माहिती दिली आणि रामभाऊ यांनी वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया यांना कळविले असता त्यांचे प्रतिनिधी रमेश गिरी घटनास्थळी पोहोचले असता घटनेची माहिती घेतली. तेथील आजूबाजूचे नागरिक रस्त्यावर जमले आणि सातपूर पोलीस यंत्रणेला कळविले असता पोलिसांना यायला उशीर झाला. तोपर्यंत अपघात होऊन नविताची बॉडी ही अर्धा तास जागेवरच पडून होती, तरी सुद्धा कुठलीही अँब्युलन्स त्या ठिकाणी आली नव्हती. म्हणून तेथील नागरिकांनी तीव्र स्वरूपात रस्त्यावर रास्ता रोको केला. या ठिकाणी हाकेच्या अंतरावर पोलीस चौकी असून ते अद्यापही बंदच आहे. नंतर सातपूर पोलीस प्रशासन आले व तेथील जागेचा पंचनामा करून नविताची बॉडी पुढील उत्तरीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आली. नागरिकांचे म्हणणे असे आहे की या ठिकाणी सतत अपघात होत असतात, म्हणून या जागेवर दोन्ही बाजूने स्पीड ब्रेकर हवेत आणि बाजूलाच मोठा मॉल असल्याने तेथेही सायंकाळच्या वेळेस बरीच गर्दी होत असते, म्हणून या ठिकाणी पोलिसांची सुद्धा गरज असते, कारण ही घटना हृदय पिळवटून टाकणारी होती. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, सातपूर.
गैरफायदा घेतात, बरोबर.
तुम्हाला कॉल करतो, तुम्ही चार पाच जण मंडळी तुमची त्यांना बोलून घेतो सर.
आणि कॉलनीमध्ये पण वातावरण खूप खराब आहे. काही पोरं येतं मध्ये साऱ्या गाड्या घेऊन आणणं उरून चालू आहे. काही लांबून गाडी गाडी हर रोज गाडी चालू आहे.
विभागीय अधिकाऱ्यांचा. आजच्या घडलेल्या प्रकाराबद्दल आमचे स्थानिक प्रशासनाला, विभागीय अधिकारी असतील, सर्व शासकीय यंत्रणा असतील, यांच्याकडे एकच मागणी आहे का जे आमच्या पाच वर्षापासूनच्या मागण्या आहे तर त्याच्यामध्ये खाली जो डिमांड झालेला आहे तिथं सिग्नलची आमची बऱ्याच दिवसाची मागणी आहे, अतिक्रमण अ, मुक्त करावं, हा रस्ता जो डीपी रस्ता आहे मोठा याचं रुंदीकरण करावं, याच्या आजूबाजूला जे काही अतिक्रमण झालेलं आहे ते काढण्यात यावं. या रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ इथं स्पीड ब्रेकर बसवण्यात यावं. पाठीमागे एक टाउन पोलीस चौकी आहे, तिथं ब- आपले शासकीय कर्मचारी असतील, पुरुष पोलीस प्रशासन आहे, त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी. या आमच्या प्रमुख मागण्या आहे. कृपया सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेता सर्व शासकीय यंत्रणांनी, प्रशासनाने याच्यावर ठोस अशी भूमिका घेऊन काय ती उपाययोजना लवकरात लवकर करावी, अशी माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे.
या ठिकाणी आज रिलायन्स पेट्रोल पंपासमोर जो पाईपलाईन रोड आहे तिथे आज एका चिमुकलीचा जीव गेलेला आहे. याच्यामध्ये आम्ही गेल्या दोन वर्षापासून, चार वर्षापासून वारंवार नेहमी सांगत आलो की आम्हाला इथं पाईपलाईन रोडला डिवायडर हवा आहे. या पाईपलाईन रोडचा विस्तार झाला पाहिजे. जो पाईपलाईन रोड मोठा आहे त्याला तुम्ही विस्तार करून त्याला मोठा केला पाहिजे, त्याचबरोबर त्याला डिवायडर दिले पाहिजे. डीमार्ट इथं झाल्यामुळे आणि काही भाजीपाला मार्केट झाल्यामुळे इथं सिग्नल असला पाहिजे. तिथं गर्दी वाढते. जवळजवळ एक किलोमीटरचा एक किलोमीटरच्या रांगा संध्याकाळच्या लागलेल्या असतात आणि इथल्या सर्व नागरिक नागरिकांना त्रस्त आहे. या सर्व विषयांना ऐकल्यामुळे या प्रशासनाने बघा आज एका चिमुकलीचा जीव गेलेला आहे. याला सर्वस्व इथले राज्यकर्ते नेते जबाबदार आहे. आम्ही प्रशासनाला आम्ही रस्ता रोको केलेला आहे. जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन भेटत नाही तर या इथे डिवायडर होणार आहे, त्याचबरोबर स्पीड ब्रेकर होणार आहे आणि सिग्नलची मागणी सर्व नागरिकांनी केलेली आहे. आम्ही सर्वजण, सर्व पक्षाचे लोक, सर्व नेते आज आम्ही इथं आहोत. आम्हाला इथे डिवायडर झालेच पाहिजे, त्याशिवाय इथं आम्ही हलणार नाही.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.